या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला. या हऱ्या नऱ्याच्या जोडीनं याड लावलंय साऱ्या गावाला.
मी म्हणतो ह्या आवडीला एवढं कालवा करायची गरजच नव्हती ना. अगं आपल्या परपंचाचं बघायचं ना, कुशाल त्या गोठ्याच्या परपंचाचं बघत बसली या. आपलं परपंच बघायचा कसं दोन महिने सुद्धा नांदाना, पण काही म्हणा परपंचाची दोन्ही चाकं चांगली असली ना तरच परपंच चालतो. पहिलं चाक तर आमचं फेल केलं म्हणून ही दुसरी आवडी केली, ही बी नासकी तसलीच निघाली. पण चला हे ज्या रोजच्या कालव्यापेक्षा ते आपल्या तिकडे गेलेलं बरं, त्याला पोरगी बघाय बाह्याला बी लावलंय हऱ्याकडे, थोडं आपण सावकाराकडे जावं. हे सरपंच बी कुठे गेले काय माहिती. चला सावकाराकडे जातो मजा येते. हॅलो का सावकार तर इकडेच आलंय. ओ सावकार थांबा, ओ सावकार,
शाळा हे नार्या आहे ना, सकाळ सकाळ कशाला माझ्याकडे येते. जय बालाजी जय बालाजी. शाला हे हे ना बिल्ली सारखा मधीच आडवा येते, आता माझा काम होणार नाही.
सावकार काय आईला आता इथं होतं की साव आईला अ, काय बघून लपता वय मला?
ए शाला, ए नार्या, मी तुला बघून कशाला लपेन? ते शाला मी पेडला बघत होते.
पेडला काय बघताय राव, इकडे काय चाललंय आणि तुमचं काय चाललंय?
ए शाला काय चाललाय, मी माझा रोकडाचा काम बघते.
अहो त्या आवडीची न माझी रोज भांडणं लागायला लागल्यात.
ए शाला ते आवडीचा तुझा आहे ना, हे झगड्याचा मला काय सांगू नको. ए शाला तुझा ते संगीचा पण झगडा व्हायचा, आता शाला ते आवडी पण झगडाच करते का?
अहो सावकार ती भांडणं तर माझ्या पाचवीलाच पुजल्यात, पण आता ह्या भांडणातनं कायमची मुक्तता करायची. असं करा तुम्ही माझ्या बरं चला. अहो त्या गोठ्याचं लग्न जमवायचंय राव.
शाला जय बालाजी जय बालाजी. ए तुझा बी शादी केला आणि आता त्या गोट्याचा पण करणार काय मी शादी?
अहो पण ह्या भांडणापेक्षा बरं आहे ना पोरगी बिरगी बघितली, तुम्ही फक्त चला ना माझ्या बरं.
ए शाला मला काही यायला जमणार नाही. ते हर्या तू काय करणार, ते हर्याला घेणार, हर्याला घेत असेल ते मी येत नसते.
अहो, हऱ्याला नाही घेत पण तुम्ही चला ना राव, चांगली गाडी बिडी घेतो ना मी.
ए शाला तू मी तुला ती सांगणारच होता, तू जर मला चांगली गाडी घेतला एसीचा चांगला तर मी येईल बरं का.
चालते चालते फोर व्हीलर बघतो मी चांगली. अं, तुम्ही उरका, तवर patil आलं तर त्यांना बी घेतो, सरपंच तर काय गावात नाही. उरका मग. हो चला येतो मी, उरकून बसा.
जय बालाजी जय बालाजी. शाला जय बालाजी जय बालाजी. हे माझ्या सारखा सरला दर्द करते हे हर्या आणि नाऱ्या सारखा झगडा झगडा झगडा. शाला माझी बायडी माझ्यापाशी नाही आणि ह्यांच्या बायडी मी यांच्यापाशी ठेवण्यासाठी प्रयत्न करायचा. जय बालाजी जय बालाजी.
चला एकदाच मस्तपैकी कामावर जातो. डरम बिरम बांधून तयार असलं म्हणजे आपलं बरं असतं कधी बी. टायर मध्ये हवा आहे का? पहिला नाऱ्याकडे जातो. नाऱ्याला जोडीला घेतल्याशिवाय बी काम होत नाही. हाय डरम बिरम.
एवढी गुरं होती आणि सगळा हरेने बाजारच केला दिसतोय. अरे
अ कर बाया,
हा गुरांचा काय बाजार केला काय?
हायला गुरांचा लाका मागल्या आठवड्यातच बाजार केला. बोल काय म्हणतोय?
ते नारे आलता माझ्याकडे, त्याच्या मेहुण्याला पोरगी बघायला जायचंय.
नाऱ्याच्या मेवण्याला पोरगी बघायला जायचंय.
हो.
आला का त्या वळूचं लग्न होतं वय, येडा बेडा झाला का काय?
अरे होईल, जाऊन तर बघून तर यायचं.
हा नाही मी चाललोय बरं का तसा नाऱ्याकडच. बरं असं कर, अं, जाऊ दे तू, मी जातो नार.
मला पण मला पण नाही फेकतो तिकडे जाता.
अरे नेतो तुला बी, आधी नाऱ्याची तरी गाडी घेऊ दे केला का.
बर बर.
नाऱ्याकडं जायलाच पाहिजेत. काही निरोप का लग्न करतोय म्हणजे.
ए अरे
ए देवा देवा देवा, काय
हा ते नारायण बोलावलंय तुला.
अरे तिकडेच चाललोय, नाऱ्याचं घरी सरळच आहे की, मग चाललोय की, जाऊ दे की मला.
मला येऊन दे.
ए नको, जा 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 भावा जा. लगेच येऊ का का?
अरे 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 होत, अरे शांत कायला का?
नारू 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 लका शांत लका. हा बर काय? हा
अरे बाबा त्या गोट्याचं लग्न जमवायचं चाललंय या.
अरे मग कळला की निरोप मला, बाह्याने आताच निरोप दिला. कामावर चाललेली तू सायकल तुझ्याकडेच वळावली बाबा.
बर बर बर, ती झोपलाय कातडा, त्याला बघ जरा, सावकार बी येतात.
हा अरे लका ते आता झोपलाय म्हणल्यावर कधी येईल का उठायचं आणि कधी जायचो?
अरे ते काय त्या बांडगुळाला सांगाव, रात्री खाल्लंय मांदळ.
बर कोण कोण जायचंय?
तू मी सावकार patil, पाटलाला बी सांगितलंय.
सावकार कशाला घ्यायचंय?
अरे तुला कळतं का, प्रतिष्ठित लोक पाहिजे तिथं, म्हणजे patil सावकार वजन पडतं.
ते बी बरोबर आहे बर का.
आपल्याला कोण विचारतंय?
बर असं कर की आता तू चाललाय ना गाडी बघाय, तेवढी माझी सायकल ठेवून ये, मी जातो.
हा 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 चालतंय, हा चालतंय चालतंय, जा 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 जा.
आणि तू कातडा उठवू ना. हो.
आईला काहीतरी वायताग पटकन जायचं.
ए गोटिया, ए अरे चल पाटकीने.
काय थांबा की.
ए अरे का बाबा लगीन, चल पाटकीने तू. यायला निवळ याडा मालायला का.
काय
ए अरे तू काय पारूस आहे का काय?
आंघोळ केली की पण तेल लावलं नाही, पावडर लावली नाही.
सगळे लाका लाका थोबाड लाका दिसतंय पारुशावानी. जा पाटकीने आंघोळ बिंगोळ कर. इकडे ये. ती टोपी बिपी घाल, गंध बिंद काढ आणि व्यवस्थित ये, तुला पोरगी बघाय जायचंय.
आलो की.
जा पटकीने. ए बाबा लगीन, अरे चल की.
अयो, माझा नवरा आला का काय? नवऱ्यावानी चांगला झालाय माझ्या. अयो, कुठे गेला? अयो, अ, कुठं आहे?
काय काय काय
अरे
ए अगं झालं काय?
अरे माझा नवरा आलता आता संगे संगे करत मला लय असं आतुर झाला.
अयो सगळे गोळी गोळी खाल्ली सकाळी.
अरे माझा जीव त्याला बघाय. हा? ए सारखं
तुला हाऱ्याच्या कांत्याच्या आवाजात काय फरक कळतो का नाही?
सारखं काय रे, गोळी हुकली का गोळी हुकली का? त्याला किती वर्ष झालं मी केलेलं.
मग नुसतं कावऱ्या बावऱ्या कावऱ्या बावऱ्या करून बघतय. हा
अरे मग माझा जीव असा आहे का ना, येडा पिसा झालाय नुसतं त्याला बघायसाठी.
अगं ते बी येडच झालंय, कुठं बी हिंडतय, तू तर काय त्याच्यावर नाही इडी तुझा. ए अरे चल की जायचंय बाबा.
आलो आलो, थांबा की.
कुठं चाललाय?
तुला काय करायचंय सांगे? कशाला चांगल्या कामाला आडवं जाते, जा ना घरात.
अरे पण चाल
हा
बर कस कसा दिसतोय हा?
चाललाय कुठं पण?
नाही, तू एक नंबर दिसतोय रे, तुझा काय नाद आहे वय, तवा आंघोळ नाहीच का केली घरात जाऊन परत?
अ पारुसा फेरुसा म्हण नका, इथं चितपट करी.
ए अरे राहू दे बाबा.
बारा अंडे, पाच भाकरी, कळशीभर दूध.
ए सगळे अगं तू शिकवत जा की ह्याला सांग.
अरे पण झालंय काय सांग तरी, कुठं चाललाय तुम्ही पण?
अगे संगे ही जी आहे ना नाजूक नाजूक म्हणताच येत नाही ह्याला, निवार ढक माणूस झालाय का नाही तुझा भाव.
हा बरं असू दे, त्याचं काय?
हा त्याच्यासाठी स्थळ आलंय, त्या नारायण सांगितलं त्याला घेऊन चाललोय लग्नासाठी.
अरे कशाला बाबा त्याचं लग्न करताय तुम्ही?
हा का?
येड हाय तेव सगळ्या सगळ्यात. हा
आणि तू काय लय शाण्याच्या पोटची वय, तूच ईडी अख्ख्या गावात सगळ्या गावाला यायला लावलंय तो.
आ- नाही मी म्हणते का बारा अंडे कळशीभर दूध पाच भाकरी.
अ चला, त्या ईडीच्या नादी लागता, चला.
हा होय, गप
हा
ईडीच्या कुठं नादी लागताय?
केला का गप की थोबाड बंद ठेव की, सांगितलंय तेवढं कर की. सगळे तू नको डोक्याला आम्हाला जाऊ दे, हा कुठं सगळे कशी गे जावा तवा नादावती.
अरे मला घेऊन चल मग बघाय पोरगी ह्याला.
हा अगे प्रत्येक नाही नाही प्रत्येक माणसाला नवरा का असतो हक्क गाजवाय, असं शेजारा पाजारा हक्क गाजवायचं नसतं यात.
अरे मला बी बघू दे की काळी वकटी नकटी चपटी कशी आहे पोरगी. अरे मी म्हणते की भावाला माझ्या.
डायरेक्ट कुठल्या येऊ नका म्हणलं की कुठल्या गाडीत बस, कशासाठी? ए चल का चला पटकन फोडो
ए, येऊ का गोटे मी?
नको नको.
गोट्या येऊ का तुला तुला आत्ता ए तुला आत्ता गोट्या दिसतोय.
होय नको. हा
हा आठ दिवस लाका उपाशी माप तपाशी होत ती सगळ्या गावात मागू मागू खात होत, तवा कुठं गेलता का तुझा भाव? हा
अरे काय माझ्या घरात काय तेवढंच काम आहे काय ह्याला पाच भाकरी करून
अ चला,
ह्याला पाच भाकरी दे आणि आता कशाला थोबाड घेऊन पुढे येते की
चारायला आणि बारा अंडे द्यायला.
अ चला राव, चला, उशीर ना.
घरात निवळ
अरे होतच नसतं त्याचं लग्न, असा संड्याच्या संड्या फिरणार आहे तो गावभर वळू. अरे होतच नसतं, या सगळीला श्रापच आहे तुला. हा
गोट्या लका बरंच की झालं ती संगी माग, मला वाटलं माग लागून येते का काय, लय बेकार आवला आहे बर का.
काय ते लय बेकार आहे.
हो हायला, पण मला वाटतंय थोडं एवढ्या लांब जायचंय, नाऱ्याने गाडी बी केली. तू जातो का पुढं होतो थोडी टाकून आलो रे मी.
लय पिऊ नका राव, माझा लग्नाचा प्रश्न आहे.
अरे तुझं लग्न होतंय बाळा, तू जा पुढं गाडी पशी जाऊन थांब, थोडं घोटभर पिऊन आलो, थोडीच पित तू बाबा.
थोडीच प्या.
आला का काय लागा नाही लागा कवा यायचा लागा तिला का तुझा गोट्या?
आव patil येईन की. आईला बसा तुम्ही. हो का आला आला. ए गोट्या अरे चल की.
चला चला उठा लवकर, उशीर करणार लागा चांग
हा बसा तुम्ही. ठीक आहे आला. अरे बावळाटा कुठं गेलता इतका वेळ? हा आणि हऱ्या कुठे?
प्यायला गेलोय.
अरे प्यायला की जर तुला कळू नाही वय, बस लवकर मांडगोळा. ते काय आला वाटतं तो बी. आईला ए लका अरे काय लका नाटक करतोय? ए, लय असा वाचल्याचं नाटक करू नको. कुठे गेलता तू? आणि प्यायला का काय?
थोडी लावली जास्त उतरण लागा ना रे.
लका अरे लका तुला कसं कळत नाही र? लका लोक काय म्हणते? एक तर ते दोघं म्हणतात ह्याला घेऊच नका. बावळाटा लका बस. आईला तुला आकलीचाच भाग नाही. कितीतरी लग्न ना तुझ्यामुळं मोडल्यात.
लगा नाऱ्या नाऱ्या हऱ्या प्यायला बिला का बघा तिथं लक्ष ठेवा.
नाही नाही patil कसा पेन हो? नाही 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 प्यायला नाही. शहा नाही हऱ्यांना, हऱ्या पेत असतो वय आज. किती गुणाचा हऱ्या बघ बावळाटा सगळ्यांना वाटतंय प्यायला.
चला नार्या, ए हऱ्या काय पिऊन पिऊन आला का काय?
नाही नाही सावकार किती बघा की कसं आहे. नाही नाही अजिबात ठेपका प्यायला नाही देऊ.
ए पटेल चला जाऊ दे मग गाडी.
झालं का सगळं?
हा चल बसल्यात, जाऊ द्या जाऊ द्या.
सगळ्यांचं झालं ना? हऱ्याला उतरून देऊ नका कुठं प्यायला.
नाही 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 बावळाटा होत.
जय बालाजी जय बालाजी शाला.
अरे काय गोळ करू नका तिथं.
शाला लग्न आता ना जमून जायचा बर का.
हा शांत बस ग, माणसात काहीतरी चव घालू नको. हो दाबा इथंच patil कडेल दाबा. चला उतरा. हे चला फोन
शाला जय बालाजी जय बालाजी.
जावा. आईला
शाला पाहुणा लोक आतमध्ये बसलेला दिसते.
चार्या उतरला का नाही? आईला हे अर्या
अरे महेश, दोन वाजले, बरेच वेळ झालं पाहुणे आले नाही, ते मला ड्युटी जायचं, उशीर होतोय.
तर मला एक दहा ते पंधरा मिनटापूर्वी फोन आला होता, दोन चार किलोमीटर अंतर राहिले म्हणले.
पाच किलोमीटर आले म्हणले का?
हां, एक चार पाच किलोमीटर दहा पोचायला पाहिजे होते आतापर्यंत. कसं काय नाही काय माहिती, अजून यायला पाहिजे. आता वेळ झाली त्यांचा कारण बराच आले आले आले.
बराच वेळ झाला. आले वाटतं, आले आले.
शंभर वर्ष आयुष्य.
जय बालाजी जय बालाजी.
नमस्कार नमस्ते.
शाला जय बालाजी नमस्ते नमस्ते.
उतरली का? पाणी बिणी मारायचं का? तू नीट उभा राहा, पाहुणं रावळ्या तिकडे बघ, चव घालू नको. चला टाईट उभा राहा असं.
जा तू, मी आलो.
ए अरे लय झाली आधीच.
अरे तू झाला का पुढं, नाही तर मग आता
ए अरे काय का करतोय तू?
जा जा चाल.
आईला काय का तू लवकर ये. आईला
बसाय टाका महेशला, बसाय टाका. राम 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 राम.
शाला ते बसायला लागली. ए शाला ते नार्या कुठे गेला? ए नार्या शाला बसनी.
अहो, थांबा ना, जोडीदार येतोय. हऱ्याला येऊ द्या की बसतो.
हे शाला याचा यास असते.
आला आला आला. ए, ये की हऱ्या. हऱ्या आईला ए अरे बावळट, ही चपला कशाला आणल्या तर?
ए माग माझ्या मागल्या वेळेस चपल्या चोरीला गेलत्या का बस.
अरे पण पाहुण्यावर आवड्यात तुला काय लाज आहे का नाही? बरं असू दे बस. आईला काय तुला अक्कलच नाही का?
हो काय पिले काय?
येताना दिसतंय काहीतरी, म्हणजे कसलं ते उभं राहताय का?
कसली पाहुणे तर असली पेताडे?
काय सावकार, मगाशी म्हणलं होतं का नाही गाडीतून उतरून देऊ नका त्याला, त्यांनी झक मारली का नाही?
ए शाला हे हऱ्या नार्या आहे ना सारखा सरला दर्द करते. जय बालाजी जय बालाजी.
आता आता त्या पाहुण्यांना दिसलंय, पाहुणे म्हणतात पेताळी पाहुणे आहेत का काही.
शाला त्याला आपण म्हणायचा की त्यांनी गोळ्या खाल्ल्या गोळ्या, म्हणजे ते पेला नाही म्हणायचा.
बरं ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर तसं म्हणूया.
विचारला तर सांग, नाही तर सांग अगोदर सांगून टाकशील. ईशाला पटेल तुला आगावाने बोलायची सवय असते, तसा बोलायचा. जय बालाजी जय बालाजी.
अरे बावळाटा काय का तू? अरे हाती तर घालतो का का? ब- अरे ना अरे बावळाटा मोजकाडी नका आबरू ना आबरू खाल्लेला का माझी तू? हा?
पाहुणं घ्या मुलीला बोलून आता.
ते शाला आहे ना कॉलेजला गेला तुम्ही आम्हाला सांगितला होता, पण तसाच येऊ दे ड्रेसवर, त्याला काय फरक पडत नसते. जय ते जय बालाजी आम्हाला पण टाइमचा जय बालाजी आहे ना, त्याला बोलून घे लवकर.
साडी वगैरे घातली असती की मुलीने जरा. महेश जा आला. हा.
आताच्या जमान्यामध्ये कोण बोलते? चला साडी तर साडी, नाहीतर ड्रेस तर ड्रेस.
ड्रेसवरच आता पुष्कळ बघतात मुली.
जय बालाजी जय बालाजी.
आली वाटतं. हा ए हरिया नीट बस हा, नाही तर मोसकडे. शांत बस. हा ठेवा, येतोय ठेवा. हा या नवरी बाय, हा या बसा. ए हरिया, ए हरिया बावळटा काय करतोय? अरे ही चपला नवरीच्या ते आईला ह्याला काढ, मुस काढेनच, नीट बस. अरे नवरी पाहुणं काय म्हणते ना का, शांत बस. patil या.
शाला ए ए लडकी तर आहे ना चांगला खात्या पित्या घरचा दिसते. जा कुमकुम लावून टाक. जय बालाजी जय बालाजी.
मुली नाव काय आहे तुझं?
सीमा पवार.
शिक्षण किती आहे?
बी एस सी.
भाऊ किती आहेत?
एकच आहे.
बहीण?
एकच आहे. एक भाऊ एक बहीण.
हो का?
हा अ, अजून काय विचारायचं का patil?
विचारलं की आता नाव विचारलं.
हा वा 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 वा. हा चालतंय.
आणखीन काय विचारायचं का कुणाला? सावकार तुम्हाला काय विचारायचंय का?
शाला मी कशाला विचारेल? ए गोट्या तुला काय विचारायचं असेल ते विचार बरं.
तुम्हीच मोठी माणसं आहे, तुम्हीच विचारा. मला तर पोरगी पसंत आहे. बाबा पोरगी तर लय चिकनी लाका, लय भारी. एवढं फक्त सक्सेस व्हावं.
तुम्हाला कुंकू वगैरे कोणाला लावायचं असेल तर लावून घ्या.
शाला आता कशाला आमच्या पटेलने लावला बाद झाला.
आणि नवरदेवाला विचारा मुलगी पसंत आहे का? आम्हाला तर नवरदेव पसंत आहे.
ए गोट्या तुला लडकी पसंत आहे का?
अहो सावकार, मला मुलगी पसंत आहे.
पाहुणं पाहुणं आहे का?
जय बालाजी
आमच्या मुलाला मुलगी पसंत आहे.
हां,
तुमच्या मुलीला विचारा मुलगा पसंत आहे का?
विचारतो की आता काय करूया, जन्मपत्रिका बघूया, गुण जुळलं की लग्नाचा बार उडून टाकूया.
जय बालाजी. शाला आता ही पत्रिका कोण बघते? ते लडकीलाच काय विचारायचं असलं ते विचारेल.
सीमा, तुला नवरदेव पसंत आहे का? जन्मपत्रिका बघू, गुण जुळले की आपण लग्नाचा बार उडवून टाकूया.
दादा, तुम्हाला जन्मपत्रिका बघायची असेल तर बघा, पण मी काय आरोग्य पत्रिका बघितल्याशिवाय मुलाशी लग्न करणार नाही.
ए पोरी, अगं असं काय करते या? अगं एवढा मोठा माझा मेवना पैलवान आहे, तू डायरेक्ट त्याच्या आरोग्यावर संशय घेते.
ए जुळतंय का बघ, नाही तर जा तिकडे उठून मग.
ए बावळाटा, पाहुणा रावळ्यात असं बोलतात का?
हा आला का म्हणजे आरोग्य पत्रिका ना असलं काय?
गप आर मग
अरे काय खरू झाली होय आम्हाला? हा आरोग्य पत्रिका हे. हा
गप की, मी बोलतोय ना इथं, शांत बस. लग्न जमवाय आलाय का मोडाय आलाय का? बस मी बोलतोय गप. अगं पोरी, आता हे बघ, तू सुशिक्षित आहे हे आम्हाला दिसतंय या. अगं पण आमचा पोरगा चांगला आहे असं का तुझं म्हणणं आम्हाला पटतं या, पण असं जर माणसात बोलणं योग्य नाही ना. अगं पत्रिका जुळल्या हे की आपण उरकून टाकू ना.
ए शाला छोकरी, हे आरोग्य पत्रिका काय बोलते तू? शाला आमच्या टाइमला तर आहे ना लग्न पत्रिका सुद्धा आम्ही बघितला नाही, आणि शाला तू हे आरोग्य पत्रिका काय बोलते? जय बालाजी जय बालाजी, हे काय बोलते?
सावकार, माझ्या लग्नाच्या टायमिंगला तर मी डायरेक्ट बाहुल्यात जाऊन उभा राहिलो होतो.
शाला ते हे छोकरीला कोण सांगेल?
बरं का पाहुणं, जे काय मुलगी म्हणती त्याचप्रमाणे होईल, कारण आतापर्यंत आमच्याकडे पाच सहा स्थळं आली होती. आम्ही त्यांना प्रत्येकाला तेच सांगितलं, आमची एकच अट आहे की आरोग्य पत्रिका बघितल्याशिवाय आम्ही पुढची बोलणी करणार नाही.
ए मशी आणायला काय ग बस, आरोग्य पात्र का पाण्यात लग्न होते ती माणसाची.
अहो
कशाला ही पेताड्या
हा? बरोबर आहे त्याचं. आरोग्य करेन तुझा पेताडन तोंड एक
आरोग्य पत्रिका कशाला पाहिजे तुम्हाला?
धर त्याला.
शाला जय बालाजी जय बालाजी जय बालाजी जय बालाजी, शाला जय बालाजी, शाला जय बालाजी, शाला जय बालाजी जय बालाजी, शाला जय बालाजी, शाला जय बालाजी जय बालाजी
सावकार चला. अयो अरे अरे अयो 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 पळा. अरे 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 बावळटा, हे कशाला घेतलंय पाहुण्याचं?
जय बालाजी जय बालाजी, शाला शाला जय बालाजी, शाला मला कशाला मारला?
ए अरे हे ठेवू ना. ए अरे ए अरे अयो पाहुणा ना.
शाला जय बालाजी, शाला जय बालाजी,
ए अरे अरे ते ठेव की. ए अरे बावळटा, हे ठेव ना त्या पाहुण्याचं. ए अरे ते वरडायला लागलं.
शाला जय बालाजी
अरे चल उसात घुस.
जय बालाजी जय बालाजी. शाला शाला पटेल बारा, शाला लय मारला मला. शाला पटेल गेले.
गेले का गेले का हे गेले?
शाला पटेल, हे तर माझ्या सरला दर्द झाला. हे ना हे हरियाणा असला ना की असलाच हे खंडीच्या वर्णामध्ये सुसू करते.
त्या हऱ्याला घेऊ नका म्हणलं होतं सावकार मी तर, पण नाऱ्याला काय कळत नाही.
शाला शाला ते ती गपचीप जा आणि आपली ती गाडी ना घेऊन ये. जय बालाजी जय बालाजी. शाला ते ते लोक असतील ना तिथं तर गाडी आणू नको. शाला आपण चालते चालते जावो बाबा, पण ते नको. जय बालाजी जय बालाजी.
काय का हऱ्याने का कसला गोंधळ केला बघितला का? हा
अहो patil, पण ह्यात माझी काय चूक आहे? त्या नासक्याला हजार वेळा मी म्हणलेला का पिऊ नको पिऊ नको, कितीतरी लग्नात त्याने राडा केला या. मी त्याला नको म्हणलो पिऊ, आणि माझ्यावरच राव तुम्ही टिपूर ठेवताय, असं कुठं असतं वय राव?
तुला सांगितलं मी गाडीतनं त्याला खाली उतरून देऊ नको म्हणून,
अहो patil, पण आता मी काय काय बघणार आहे सारखं सावकार, तुम्ही तरी सांगा मग.
शाला ते हऱ्या असला ना ते ते खंडीच्या वर्णामध्ये सुसू करते सारखा.
अहो पण सावकार patil, अहो माझ्या मेवण्याला काय झालं या? अहो बारा अंडी पाच भाकरी आणि कळशीभर दूध येता तो बुसकाट पाडतो या. अहो दगडा असा झाला आणि कुठं त्याच्यावर संशय घेताय? कुणाला बी राग येणारच की मग, असं कुठं असतं वय तवा?
पण तसं बघायला गेलं तर हऱ्याचं बरोबर आहे. हा जन्मपत्रिका बघायची का दवाखान्याची पत्रिका बघायची?
बरोबर आहे patil म्हणतात ते बी बरोबर आहे. अहो सावकार, आजपर्यंत मला सांगा, गुणपत्रिका बघतं, आमकं तमकं बघतं, कुठं दवाखान्याची पत्रिका कोण मागतं का राव? त्यांचं बी चुकलंच आहे पाहुण्याचं.
हे शाला पटेल आणि नाऱ्या ते ना ते जे लडकी बोलला ती एकदम सोळा आणि बरोबर बोलला.
हा
शाला ते कुंडली बघण्यापेक्षा ते साला लग्न पत्रिका बघण्यापेक्षा आहे ना ते आरोग्य पत्रिका बघायचं मला ते एकदम बरोबर झाला.
ते काय झाला, ते सुकनानाचा लडकी आहे ना, ते शेजारच्या गावामध्ये दिला होता. ते लडका आहे ना एकदम देखना होता, कामाधंद्याला हे शाला पुण्या मुंबईला होता. आणि शाला एक बरसमध्ये ते गुजरला, त्याला एच आय व्ही निघाला. शाला ते सुकनानाचा आपलं लडकी आहे ना ते बेवा झाला आणि त्याला पण एच आय व्ही झाला. मग ही अगोदर जर आरोग्य पत्रिका बघितला असता तर ही त्याच्यावरती येळच आला नसता. बरोबर बोलते का नाही? शाला खरं बोलते ती लडकी. ते लगन पत्रिका, ते शाला अं, जन्मपत्रिका, ते कुंडली बघण्यापेक्षा आहे ना ते आरोग्य पत्रिका बघण्याच्या बोलला ना ते एकदम सोळानी बरोबर बोलला. त्याचा काय होईल, ते कुठला आजार आहे का नाही, ते काय काय आता लडकी लोक आहे ना हे शराब प्यायला लागले तर कोणाची किडनी खराब झाला, कोणाचा लिव्हर खराब झाला, शाला कोणाला तर टी बी आहे तर कोणाला एच आय व्ही आहे. शाला याच्यामुळे ना हे आरोग्य पत्रिका जर बघितला तर पुढचा सगळा घोटाळा उ- उ- हुकून जाईल का नाही. त्याच्यामुळे त्या लडकीला ना ते माझा तर परिणामच आहे. माझी पण तुम्हाला सगळ्यांना विनंती असते, शाला आपल्या लडकी लोकचा किंवा लडकीचा जर शादा करायचा शादी करायचा असेल ना तर आपण आहे ना आरोग्य पत्रिका बघायचा. जय बालाजी जय बालाजी. शेवटी कुणीतरी म्हटलेलाच आहे, आरोग्यम धन संपदा. जय बालाजी जय बालाजी.